नमस्कार, वजन कमी करतानाच्या दुसऱ्या भागामध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण वजन जास्ती असणे म्हणजे नेमके काय हे बघितले. त्यालाच अनुसरून आपण जर वजन जास्ती असेल किंवा ज्या व्यक्तींच्या शरीरामध्ये मेदाचे प्रमाण जास्ती असेल त्या व्यक्तींच्या शरीरामध्ये कोणती लक्षणे दिसतात आणि ती लक्षणे असतील तर याचा अर्थ तुम्ही स्थूल आहात किंवा स्थौल्याकडे झुकताय हे तुमच्या लक्षात येईल. तर आता ही लक्षणे कोणती आहेत ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम ज्यांच्या शरीरामध्ये मेद जास्ती प्रमाणामध्ये आहे त्यांना घाम खूप जास्ती प्रमाणामध्ये येतो. आयुर्वेदामध्ये स्वेद म्हणजेच घाम हा मेद धातूचा मल म्हणून सांगितलेला आहे. म्हणजेच जर शरीरामध्ये मेदाचे प्रमाण वाढले तर शरीरामध्ये घामाचेही प्रमाण वाढते. मॉडर्न सायन्सनुसारही स्वेट ग्लँड्स ह्या दोन प्रकारच्या सांगितलेल्या आहेत. ॲक्रिन आणि ॲपोक्राइन ग्लँड्स अशा ह्या दोन प्रकारच्या स्वेट ग्लँड्स असतात. त्यापैकी ॲपोक्राइन ग्लँड्स ह्या त्वचेखालील फॅटी लेअरमध्ये असतात. जर हा त्वचेचा फॅटी लेअर वाढला तर ह्या ॲपोक्राइन ग्लँड्समधनं सिक्रेट होणारा घाम जास्ती प्रमाणामध्ये येतो आणि हा घाम हा अतिशय चिकट असतो आणि म्हणूनच ॲपोक्राइन ग्लँड्स तेव्हाच जास्ती ॲक्टिव्ह होतात ज्या वेळेला तुमच्या शरीरामध्ये मेदाचे प्रमाण जास्ती असते. दैनंदिन आयुष्यातही तुम्ही असे बघत असाल की जे व्यक्ती स्थूल आहेत किंवा ज्या व्यक्तींच्या शरीरामध्ये मेदाचे प्रमाण जास्ती आहे त्यांना घाम खूप जास्ती प्रमाणामध्ये येतो. तसेच ज्यांच्या शरीरामध्ये मेद जास्ती प्रमाणामध्ये आहे त्या व्यक्तींच्या घामाला आणि शरीराला एकूणच थोडासा वास किंवा दुर्गंधी येत असते. जसे आधी आपण बघितले की ॲपोक्राइन ग्लँड्स ह्या मेदस्वी व्यक्तींच्या शरीरामध्ये जास्ती प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. ह्या ॲपोक्राइन स्वेट ग्लँड्स मधून येणारा घाम हा चिकट आणि दुर्गंधीयुक्त असतो आणि म्हणूनच मेदस्वी व्यक्तींच्या शरीराला दुर्गंधी येते. ह्यासोबतच मेदस्वी व्यक्तींच्या शरीरामध्ये तयार होणारी टॉक्झिन्स किंवा विषारी द्रव्ये ही जास्ती प्रमाणामध्ये असतात आणि म्हणूनही त्यांच्या शरीराला दुर्गंधी येते. तिसरे लक्षण म्हणजे मेदस्वी व्यक्तींना थकवा खूप जास्ती प्रमाणामध्ये येतो आणि लवकर येतो. ह्याचे कारण असे आहे की शरीरामध्ये रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र असे सात धातू असतात. पण मेदस्वी व्यक्तींच्या शरीरामध्ये सगळ्यात जास्ती मेद धातूचे पोषण होत असते आणि त्यामुळंच इतर सहा धातू जे आहेत त्यांचे पोषण व्यवस्थित होत नाही आणि म्हणूनच ह्या व्यक्तींना थकवा जास्ती प्रमाणामध्ये येतो. ह्यामध्ये रसधातूचे पोषण व्यवस्थित न झाल्यामुळे खूप लवकर थकवा येणे, तो व्यक्ती दमणे, त्यांना दम लागणे असे प्रकार होतात.
रक्तधातूचे पोषण व्यवस्थित न झाल्यामुळे ॲनिमिया, स्किन डिसीजचा धोका वाढतो. मांसधातूचे पोषण व्यवस्थित न झाल्यामुळे त्या व्यक्तीचे मसल टोनिंग जाते आणि त्या व्यक्तींना मसल क्रॅम्प्स येतात. तुमच्या लक्षात येत असेल की ज्यांचे वजन खूप जास्ती प्रमाणामध्ये आहे त्या व्यक्तींची त्वचा लटकलेली असते, म्हणजेच त्यांचे मसल टोनिंग गेलेले आहे. रक्त आणि मांस ह्या दोन्ही धातूंची दुष्टी झाल्यामुळे स्थूल व्यक्तींना व्हेरिकोज वेन्सचा धोका खूप जास्ती प्रमाणामध्ये आहे. अस्थि धातूचे पोषण व्यवस्थित न झाल्यामुळे हाडे ठिसूळ होतात, सांधे दुखतात. पण स्थूल व्यक्तींचे सांधे दुखण्यामागे त्यांच्या हाडांवरील वाढत्या वजनाचा ताण हेही एक कारण आहे आणि म्हणूनच त्यांचे सांधे खूप जास्ती प्रमाणामध्ये दुखतात. पण ह्यामध्ये गुडघे आणि टाच हे जे वेट बेरिंग जॉईंट्स आहेत हे दुखण्याचे प्रमाण जास्ती आहे. मज्जा धातूचे पोषण व्यवस्थित न झाल्यामुळे त्या व्यक्तींना खूप लवकर स्ट्रेस येतो आणि त्यांची एकाग्रता कमी होणे हे लक्षण दिसते. शुक्र धातूचे पोषण व्यवस्थित न झाल्यामुळे स्त्रियांच्या बाबतीमध्ये पीसीओडी, पाळीच्या समस्या, पाळी लवकर न येणे किंवा मेनोपॉज लवकर येणे अशी लक्षणे दिसतात. त्यासोबतच पुरुषांच्या बाबतीमध्ये शुक्र व्यवस्थित न तयार होणे किंवा मूल न होणे असे प्रकार दिसून येतात. त्यासोबतच वाढत्या वजनामुळे शरीराला जडत्व आल्यामुळे कोणतेही काम करण्यास उत्साह न वाटणे, कामांना वेग न येणे किंवा उदासीन वाटणे अशी ही लक्षणे ह्यांच्यामध्ये दिसतात. मेदस्वी व्यक्तींच्या बाबतीमध्ये अजून एक महत्त्वाचे लक्षण म्हणजे ह्यांना भूक आणि तहान ही खूप जास्ती प्रमाणामध्ये लागते. मेदधातू खूप जास्ती प्रमाणामध्ये वाढल्यामुळे ह्या व्यक्तींच्या शरीरामधील वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष असमतोल होतात आणि ह्यामुळेच ह्यांना भूक जास्ती प्रमाणामध्ये लागते. त्यासोबतच घ्रेलिन आणि लेप्टिन ही दोन हार्मोन्स आहेत जी आपल्या शरीरामध्ये भुकेशी संबंधित आहेत. जी व्यक्ती खूप स्थूल आहेत त्या व्यक्तींच्या शरीरामध्ये घ्रेलिन आणि लेप्टिन ह्या दोन हार्मोन्सचा असमतोल निर्माण होतो आणि त्यामुळेच ह्यांना वारंवार भूक लागते आणि पोट भरलेले कळत नाही. त्यासोबतच ह्या व्यक्तींना घाम खूप जास्ती प्रमाणामध्ये येत असल्यामुळे ह्यांना तहान जास्ती प्रमाणामध्ये लागते आणि महत्त्वाचे म्हणजे वाढलेल्या बॉडी मासच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ह्या व्यक्तींना जास्ती तहान आणि भूक लागते. ह्या व्यक्तींच्या शरीरामध्ये फॅट डिपॉझिशन भरपूर होत असल्यामुळे ह्यांची त्वचा ताणली जाते, खेचली जाते आणि म्हणूनच ह्या व्यक्तींना विशेषतः पोटावर, मांड्यावर, स्तनांच्या ठिकाणी जिथे फॅट डिपॉझिशन जास्ती प्रमाणामध्ये आहे त्या ठिकाणी स्ट्रेच मार्क्स येतात.
त्यासोबतच ज्या व्यक्तींच्या शरीरामध्ये फॅट जास्ती प्रमाणामध्ये आहे त्या व्यक्तींचे घोरण्याचे प्रमाणही अतिशय जास्ती असते. एकूणच सर्वच शरीर अवयवांवर वाढत्या वजनाचा ताण येतो आणि त्यामुळेच ह्या व्यक्तींना जिना चढताना धाप लागते, वेगाने चालताना दम लागतो किंवा कोणतेही काम वेगाने करताना ह्यांना श्वास घ्यायला त्रास होतो. त्यासोबतच एक अतिशय धोक्याची गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तींचे वजन जास्ती प्रमाणामध्ये आहे त्या व्यक्तींना बीपी, डायबिटीज, किडनीचे आजार, आतड्याचे आजार, थायरॉइडचे आजार हे होण्याचा धोका जास्ती प्रमाणामध्ये आहे. त्यासोबतच स्थूल व्यक्तींना कॅन्सरचा धोकाही अधिक असतो. म्हणूनच ह्यांचे आयुर्मानही इतर व्यक्तींच्या तुलनेमध्ये कमी असते. तर आज आपण ह्या भागामध्ये वजन जास्ती असण्याची कोणकोणती लक्षणे आपल्या शरीरामध्ये दिसतात हे बघितले. तुम्हालाही ही लक्षणे दिसत असतील तर ही धोक्याची घंटा समजायला हरकत नाही. पुढच्या भागामध्ये आपण वजन वाढण्याची कारणे कोणकोणती आहेत हे बघणार आहोत. धन्यवाद.